सत्ता आणि राजकारणामध्ये उमेदवारांना मिळणारे तिकीट खूप महत्त्वाचे असतात ना. म्हणजे बघा ना, याच सत्तेसाठी याच तिकिटासाठी साम दाम दंडभेद हे तर वापरलं जातं, पण सोबत नैतिकता, नीतिमत्ता, विचारधारा, एकनिष्ठता याला सुद्धा सोडून द्यावं लागतं. तो ठरतो अस्सल राजकारणी. विषय असा आहे की भोसरीमध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये पुन्हा एकदा राजकीय कलाटण्या घडताना दिसत आहेत. अगोदरच निवडणुकांपूर्वी अजित गव्हाणे सोबत घेऊन आलेले 25 नगरसेवक हे तिकिटासाठी आलेत असं आपलं विश्लेषण होतं, पण तरी सुद्धा राष्ट्रवादी शरद पवार गटाने त्यांना प्रवेश देऊन त्यांना तिकीट दिलं, जिथं की आणखी काही वेगवेगळे ऑप्शन्स असू शकत होते. मात्र तिथे चालली बार्गेनिंग पॉवर आणि या बार्गेनिंग पॉवरमध्ये अजित गव्हाणेंना असं तसं करत तिकीटही मिळालं. लोक त्यावेळीही म्हणत होते, म्हणजे शरद पवार गटातील लोक त्याही वेळी म्हणत होते की आपला उमेदवार ज्यावेळी लोकसभेला उभा होता त्यावेळी हेच अजित गव्हाणे आपल्या विरोधात काम करणारे होते. अमोल कोल्हेंच्या विरोधामध्ये अजित गव्हाणेंनी काम केलंय, त्यांना विधानसभेला कशासाठी तुम्ही तिकीट देता आणि आम्ही कसा म्हणून त्यांचा प्रचार करायचा? पण तरीही ना तत्व ना विचारधारा, ना पक्षाने पाहिली ना उमेदवाराने पाहिली, तिकीट मिळालं, लाखभराच्या वरती मतं घेतली. मग असं असताना जर थोड्या बहुत फरकाने जरी आपला पराभव झाला असेल तर काही काळ त्याच पक्षामध्ये राहून काम करून पुढची निवडणूक लढवायची होती. पण नाही, राजकारणामध्ये दम कुणाला असतो? तो अजित गव्हाणेंना सुद्धा नाहीये का, असा प्रश्न तयार झाला. आतली बातमी गेल्या काही महिन्यांपासूनची अशीच होती की अजित गव्हाणे आणि त्यांच्यासोबत आलेले नगरसेवक पुन्हा एकदा अजित पवारांसोबत जाणार आहेत. पण अजित पवारांनी तोपर्यंत त्यांना उंबऱ्यावरती उभं केलं होतं. आता तुमची गरज नाहीये, वेळ येईल तेव्हा पाहू असं म्हणत अजित गव्हाणे आणि त्यांच्यासोबत गेलेल्या नगरसेवकांचा पक्षप्रवेश पेंडिंग होता अशी आतली सूत्रांची माहिती होती. मात्र आता लवकरच या वेटिंगला कुठेतरी मुहूर्त लागून अजित गव्हाणे आणि त्यांच्यासोबतचे नगरसेवक पुन्हा एकदा अजित पवार गटामध्ये पुढच्या 8 ते 10 दिवसांमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा सध्या ऐकायला मिळते. मग पुन्हा प्रश्न तयार झाला की गेल्या काही दिवसांपूर्वी सुलभा उबाळे ज्या उद्धव ठाकरेंच्या पक्षात होत्या त्यांनी एकनाथ शिंदे गटात खूप अगोदरच प्रवेश करून घेतला. आता अजित गव्हाणे यांनी अजित पवारांना निवडलंय. प्रश्न असा पडतो की सध्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवरती म्हणजे प्रशासक येण्या अगोदर भाजपाची सत्ता होती, मग लोक भाजपमध्ये जायला का टरकतात?
कारण मिळतंय की सध्या पैलवानांशी भिडणारा किंवा पैलवानांशी जमून घेणारे नगरसेवक नाहीयेत आणि म्हणून पैलवानामुळेच भाजपामध्ये जायला हे नगरसेवक घाबरतायत अशी चर्चा ऐकायला मिळते. आता पिंपरी चिंचवडमध्ये सबकुछ महेश लांडगे अशी इमेज बनली आहे, बनली म्हणण्यापेक्षा बनवली गेली आहे. आता हीच इमेज जी आहे ती महेश लांडगे पुढे जाऊन कायम टिकवतील असंही ऐकायला मिळतंय. भाजपामध्ये कोणाला तिकीटं मिळाले पाहिजे, कुणाला नाही मिळाले पाहिजे हे सर्वतोपरी महेश लांडगे यांच्या मर्जीवर अवलंबून असेल असंही बोललं जातं. बरं, हे झालं भोसरीपुरतं. चिंचवडमध्ये सुद्धा शंकर जगताप आणि इकडे पिंपरीकडे अण्णा बनसोडे not reachable झालेत. म्हणजे पुन्हा सबकुछ भाजप असं पिंपरी चिंचवडमध्ये वातावरण आहे. अजित पवारांना पिंपरी चिंचवड किती प्रिय आहे हे सांगायला वेगळी गरज नाहीये. अजित गव्हाणेंना अगोदर शहराध्यक्ष करणारे अजित पवारच होते, विश्वास ठेवला होता. मात्र आता योगेश बहल यांना शहराध्यक्षपद देण्यात आले. आता अजित गव्हाणे पुन्हा येऊन इकडे जर योगेश बहल यांच्यावरती जर वरचढ ठरायला गेले तर काय, असे अनेक प्रश्न आहेत. अण्णा बनसोडे यांना उपसभापतीपद देऊन सुद्धा हवं तितकं ते पिंपरी चिंचवडमध्ये आपलं वजन वापरत नाहीये. त्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गट तिथे पूर्ततः संपल्या जमाय असं बोललं जातं. पण अजित पवार एकटे पिंपरी चिंचवडसाठी ऍक्टिव्ह आहे असं म्हणायला वाव मिळतो. इकडे जर चिंचवडकडे यायला ठरलं तर नाना काटे अगोदरच हुशार भरले. नाना काटेंनी काही जरी झालं तरी अजित पवारांना सोडलं नाही. उरले राहुल कलाटे. राहुल कलाटे हे शरद पवारांकडूनच ऍक्टिव्ह होते, त्यांच्या पक्षात जातील अशा चर्चा होत्या. ज्यावेळी चिंचवडची पोटनिवडणूक लागली होती त्यावेळी राहुल कलाटे फक्त नावाला अपक्ष होते. अदृश्य ताकद ही सगळी अमोल कोल्हे आणि शरद पवारांची होती असं बोललं गेलं. ते राहुल कलाटे आता शरद पवारांचे कुठलेही कार्यक्रम जर शहरात असतील तर त्या कार्यक्रमांना दांडी मारतात, याचा अर्थ तेही आता शरद पवार गटामध्ये राहण्यासाठी इंटरेस्टेड नाहीये. मग आता उरला प्रश्न सगळा की राहुल कलाटे असो किंवा इतर कोणीही असो, भाजपला कोणीही निवडत नाहीये, कारण भाजपमध्ये अगोदरच पोझिशन, जागा आणि सबकुछ महेश लांडगे असं तयार झालेलं समीकरण आहे. आता उरला विषय अजित पवारांचा, तर पुणे असो किंवा पिंपरी चिंचवड असो किंवा मावळ असो, पुण्याची सगळी जबाबदारी जी आहे ती मावळच्या सुनील शेळके यांच्यावर सोपवण्यात आली आणि त्यामुळे कुणाला तिकीट द्यायचे, कुठे थांबायचे, कुठे थोपवायचे आणि कुणाला कुठे वरचढ ठरायचं हे सब कुछ सुनील शेळके अजित पवार गटासाठी पुण्यापुरते लिमिटेड आहे. आता ज्यावेळी विषय पिंपरी चिंचवडचा आणि भोसरीचा येतो त्यावेळी सुद्धा सुनील शेळके तिथे इंटरफिअर करतील असं दिसत नाही, कारण महेश लांडगे आणि सुनील शेळके यांचे असलेले नातेसंबंध.
काही ठिकाणी महेश लांडगेंची मर्जी धरूनच सुनील शेळके यांना आपला पत्ता जो आहे तो पिंपरी चिंचवडमध्ये टाकावा लागणार आहे. मग या सगळ्या गोष्टींमध्ये आता अजित पवार नेमकी कोणत्या दृष्टिकोनातून पिंपरी चिंचवडकडे पाहतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण प्रश्न तयार होतो की जे अजित गव्हाणे निवडणुकांपूर्वी आपल्यासोबतचे नगरसेवक घेऊन शरद पवार गटात आले होते, तेच अजित गव्हाणे जर पुन्हा अजित पवारांसोबत जाणार असतील तर पिंपरी चिंचवडकरांना त्याचं काही सुख दुःख आहे का? म्हणजे बघा, गेल्या काही दिवसांपासून पिंपरी चिंचवडमधील सगळे समीकरणं बदलतात. कधी कुदळवाडी, कधी इंद्रायणी नदीपात्र, कधी चऱ्होली, वेगवेगळ्या ठिकाणची अतिक्रमणे काढणे, अतिक्रमणांमध्ये लोकांची घरं जात आहेत. आता जो विकास आराखडा आला आहे त्या विकास आराखड्यावरून जे आहे ते एका प्रकारचा धुमाकूळ पिंपरी चिंचवडमध्ये सुरू आहे. आणि अशा सगळ्या वातावरणामध्ये यावेळी पिंपरी चिंचवडकर नगरसेवक पाहून मतदान करतील की पक्ष पाहून मतदान करतील? कारण सगळी गणितं पिंपरी चिंचवडची कोलमडलेली आहे. लोकांना जर त्यांची घरच जायला लागली आहे तर निवडणुकांपूर्वी 5-10 हजार रुपये जर एका मतासाठी टेकवले तरीही लोकांना त्याचं काही सुख दुःख असेल का? आणि त्यातल्या त्यात जे काही आजी नगरसेवक, माजी नगरसेवक आणि जे इच्छुक भावी नगरसेवक आहेत सगळ्यांना सध्या स्कोप आहे. कारण कोणत्याही प्रभागामध्ये आपला जुना नगरसेवक कोण होता लोक, खास करून शहरातील लोक हे विसरून गेलेत आणि त्यामुळे नवनिर्वाचित चेहऱ्यांना प्राधान्य देणं ही प्रायोरिटी पिंपरी चिंचवडकरांची असू शकते. त्यामुळे इच्छुकांना सुद्धा या वेळच्या निवडणुकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती स्कोप आहे आणि त्या पद्धतीने इच्छुकांची तयारी सुद्धा सुरू आहे. आता सगळ्या गणितांमध्ये सगळे समीकरण जर बघितले तर सगळे सत्तेमध्ये जायला तयार आहेत. आता विरोधकांकडे प्रभागांमध्ये उमेदवार द्यायला तरी असेल का, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. कसं पाहता तुम्ही या सगळ्या मुद्द्याकडे? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.